नमस्कार मंडळी, आज आपण चविष्ट अशी मसाला दही भेंडी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला साधारण एक चमचा तेल ओतायचे. तेल गरम झाल्यानंतर इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून त्यानंतर त्याचे दोन भाग करून घेतलेले आहेत. आता ही भेंडी आपल्याला साधारण एक ते दोन मिनिटभर या तेलावरती परतून घ्यायची आहे. भेंडी छान परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे भेंडीपुरतंच आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि साधारण तीन ते चार मिनिटभर याला वाफ द्यायची आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता भेंडी छान अशी आपली वाफली गेलेली आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि भेंडी बाजूला काढून घेऊया. इथे मी एक बाऊल घेतलेला आहे. या बाऊलमध्ये अर्धी वाटी आपल्याला फ्रेश असं दही घ्यायचं आहे. दही घातल्यानंतर यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. सुरुवातीला पाव चमचा हळद, अर्धा चमचा इथे मी धनापूड घालत आहे. त्यानंतर पाव चमचा इथे मी जिरापूड घालत आहे, भाजलेले जिऱ्याची पूड. त्यानंतर अर्धा चमचा किचन किंग मसाला घालायचा आहे आणि दीड चमचा इथे मी लाल तिखट घेतलेला आहे. आणि चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ आपल्याला बेताचंच घालायचं आहे, कारण आपण भेंडीमध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे. आता हे दही छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले हे मसाले छान असे एकजीव होतील. आता गॅसवरती पुन्हा तीच कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल आपल्याला ओतायचे आहे तीन चमचे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा इथे आपल्याला जिरं घालायचं आहे, पाव चमचा हिंग आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या चिरून घालायच्या आहेत. त्यानंतर एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा घातल्यानंतर साधारण दोन ते तीन मिनिटभर छान असं आपल्याला हे तेलावरती परतून घ्यायचे आहे. कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आता आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता कांदा छान भाजला गेलेला आहे. या स्टेजला आता आपण दह्यामध्ये जे मसाले घातले होते ते दही आपल्याला यामध्ये ओतायचं आहे आणि छान असं आता आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. का दही घातल्यानंतर यामध्ये तुम्हाला आवश्यक असेल तितकं पाणी यामध्ये तुम्ही घालू शकता. इथे गरम पाण्याचा वापरसुद्धा तुम्ही करू शकता. तर इथे मी जवळजवळ दीड वाटी पाणी घातलेलं आहे. त्यानंतर याला वाफ द्यायची. साधारण मी पाच ते सहा मिनटं याला वाफ दिलेली आहे. वाफ दिल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता आपल्या ग्रेव्हीला छान असा तवंग सुटलेला आहे. आणि या स्टेजला आता आपण यामध्ये भाजून घेतलेली भेंडी घालायची आहे. भेंडी घातल्यानंतर आता आपण हे सर्व एकजीव करून घेऊया.
एकजीव केल्यामुळे आपली जी भेंडी आहे त्या भेंडीला छान असा मसाला कोट होईल. तर आता हे छान असं मी व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा आपल्याला दोन ते तीन मिनिटभर याला वाफ द्यायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी वाफ दिली गेलेली आहे आणि आपली भाजीसुद्धा छान अशी एकजीव झालेली आहे. तर मस्त चविष्ट अशी आपली दही भेंडी मसाला रेडी झालेली आहे. आता आपण सर्व करून घेऊया. तर तयार झालेली मसाला दही भेंडी तुम्ही चपाती, नान किंवा भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.